नमस्कार, होम स्टाईल कुकिंग विथ काव्यामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खव्याची खुसखुशीत पोळी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. खव्याची पोळी बनवण्यासाठी एकदम हेवी बॉटमची कढई घ्यायची आहे. यामध्ये मी दोनशे पन्नास ग्रॅम खवा घेतलेला आहे, म्हणजेच एक पाव खवा घेतलेला आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला एकदम मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवरती आपल्याला हा खवा भाजून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये खवा तुम्हाला अतिशय घट्ट वाटत असेल, कारण की हा फ्रीजमधून काढून मी लगेचच खव्याची पोळी बनवायला घेतली, त्यामुळे तो तेवढा घट्ट आहे. परंतु नॉर्मल रूम टेम्परेचरचा खवा जर तुम्ही घेतला तर सुरुवातीचे तुमचे पाच दहा मिनिट खवा भाजण्याचे वाच. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की खवा आता पातळ झालेला आहे आणि मी स्पॅच्युल्याच्या मदतीने कढईला बाजूला लागलेला जो खवा आहे तो देखील काढून घेत आहे आणि स्पॅच्युल्याच्या मदतीने त्याला चांगलं मी मिक्स करून घेत आहे. अशा पद्धतीनं जवळजवळ पंधरा ते वीस मिनिट तुम्हाला खवा भाजण्यासाठी लागणार आहे. कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे. साईडला लागलेला खवा जो आहे तो काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीनं सुरुवातीला तो पातळ होतो आणि त्यानंतर तो असा घट्ट बनतो. आता पाहू शकता तुम्ही, सुरुवातीला खवा जो होता तो अतिशय पांढरा शुभ्र होता आणि आता त्याचा कलर किंचितसा चेंज झालेला आहे. कढईच्या बाजूला देखील थोडासा तो लागायला सुरुवात झाली आहे आणि एकदम घट्ट असा आपला खवा भाजून झालेला आहे. अशा पद्धतीने त्याचा गोळा झाला की समजायचं खवा या ठिकाणी भाजून झालेला आहे. आता आपण हा जो खवा आहे थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. खवा भाजून झालेला आहे. आता आपण कणिक मळून घेणार आहोत. तर दोन कप या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण एक मोठा चमचा बेसन पीठ घातला आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे. सर्व एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ज्या पद्धतीनं आपण पोळ्यांचं कणिक मळतो त्याच पद्धतीनं हा कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. थोडंसं तेल लावायचे आणि परत एकदा याला चांगलं तिंबून घ्यायचं आहे. तर बघा या ठिकाणी अशा पद्धतीनं मी एकदम मऊसर असा कणकेचा गोळा बनवून घेतला आहे. आता आपण याला दहा ते पंधरा मिनिट रेस्ट देणार आहोत. आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये काढूयात आणि याला पंधरा मिनिट अशाच पद्धतीनं भिजू देणार आहोत. आपली बाकीची तयारी होईपर्यंत खवा चांगला थंड झालाय. मी पिठी साखर देखील काढून घेतली आहे, इलायचीची पूड करून घेतलेली आहे. आता हा खवा आपण वाटीनं मोजून घेतलाय. एक वाटी जवळजवळ खवा आहे. यामध्ये आपण विलायचीची पूड घातली तर आठ ते दहा विलायची बारीक करून घातल्यात. यानंतर पिठी साखर मी मोजून घेतली आहे. सुरुवातीला एक वाटी पिठी साखर घेतली, त्यातली अर्धी वाटी आपण पिठी साखर यामध्ये घातली आहे आणि आता यातलं गोडाचं प्रमाण आपण चेक करायचं आहे. तुम्हाला कितपत गोड हवा आहे सारण त्या पद्धतीनं साखर घालायची आहे. तर अर्धी वाटी पिठी साखर मला या ठिकाणी पुरेशी वाटते. हे सर्व परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचे, चांगलं मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीनं पुरण बनतं त्याच पद्धतीनं आता हे खव्याचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण याचे गोळे करून घेणार आहोत. तर बघा हा जवळजवळ दोनशे पन्नास ग्रॅम खवा होता, तर यामध्ये मध्यम आकाराचे सहा गोळे अशा पद्धतीनं तयार झालेले आहेत. तर या ठिकाणी आपल्या सहा मध्यम आकाराच्या पोळ्या तयार होतील. गॅसवरती आता आपण तवा तापवण्यासाठी ठेवूयात आणि पोळी लाटायला सुरुवात करूयात. आपण पुरणाची पोळी ज्या पद्धतीने बनवतो त्याच पद्धतीने ही खव्याची पोळी बनवायची आहे. तर बघा मी व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने लाटी बनवायची आहे आणि हे सारण जे आहे ते यामध्ये असं बंद करून एक्स्ट्राचं जे वरचं पीठ आहे ते काढून टाकायचं आहे आणि सारण आपलं काठापर्यंत पसरलं जावं यासाठी मी व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीनं आपल्याला ही लाटी बनवून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर त्यामध्ये जास्त पीठ लावायची गरज नाहीये. जर पोळी खाली जास्त चिटकत असेल तर अशा वेळेस तुम्ही तांदळाची पिठी वापरू शकता, परंतु या ठिकाणी तशी काही गरज भासत नाहीये. तर बघा, अशा पद्धतीनं मध्यम आकाराची आपण पोळी लाटून घेतली आहे. आता आपण हिला शेकून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम ही मीडियम टू लो ठेवली होती. मीडियम टू लो फ्लेमवरती आपण तवा तापून घेतलाय. तवा चांगला तापलेला आहे. यावरती सुरुवातीला थोडंसं तूप लावायचं आहे आणि त्यानंतर आपण ही पोळी भाजून घेणार आहोत. आता बघा, आपण तव्यावरती पोळी टाकली आहे, परंतु आपल्याला लगेच तिला उलथायचं नाहीये. तर या ठिकाणी आपण थोड्या वेळ एखाद मिनिटभर आपण त्याला शेकून देणार आहोत आणि त्यानंतर थोडेसे बबल्स यायला सुरुवात झाली की आपण पोळीची बाजूही बदलणार आहोत. बदलल्यानंतर लगेच याला आपण तूप लावून घ्यायचं आहे. तर तूप मी या ठिकाणी वितळून घेतलं आहे, त्यामुळे पोळीवरती आपल्याला लावायला ते थोडंसं सोपं पडतं. तर अशा पद्धतीनं ही जी पोळी आहे भाजून घ्यायची आहे. तुम्हाला जास्त खरपूस हवी असेल तर थोडं जास्त भाजायची आहे, मऊसर हवी असेल तर थोडंसं कमी भाजायचं आहे. अशाच पद्धतीनं मी या ठिकाणी सर्व पोळ्या करून घेते. सेम याच पद्धतीनं मी इतर पोळ्या देखील बनवून घेतलेल्या आहेत. दोनशे पन्नास ग्रॅम खव्यामध्ये सहा ते सात मध्यम आकाराच्या पोळ्या बनतात. तर या ठिकाणी आपण सर्व पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. रेसिपी एकदम सोपी आहे. ज्या पद्धतीने आपण पुरणाची पोळी बनवतो त्याच पद्धतीने खव्याची पोळी बनवायची आहे. फक्त खवा भाजताना आपल्याला थोडासा वेळ लागतो आणि काळजी घ्यायची आहे की खवा खाली लागला नाही पाहिजे. सोबतच साखर मिक्स करताना साखर जी असेल तर ती गरम खव्यामध्ये मिक्स करायची नाहीये. खवा पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतरच पिठी साखर यामध्ये मिक्स करायची आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण खव्याच्या सहा ते सात पोळ्या बनवलेल्या आहेत आणि सारण जे आहे ते आपलं शेवटपर्यंत पसरलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहू शकता. या ज्या पोळ्या आहेत तुम्ही प्रवासामध्ये देखील नेऊ शकता. दोन ते तीन दिवस या पोळ्या खराब होत नाहीत. फक्त भाजताना याला थोडंसं खरपूस भाजायचं आहे. तुम्ही पाहू शकता ही जी पोळी आहे शेवटपर्यंत याचं सारण जे आहे पसरलेलं आहे. तुपाबरोबर तुम्ही ही पोळी खाऊ शकता किंवा दुधाबरोबर देखील खाऊ शकता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.